New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
विकास कामाच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देश महासत्ता बनवण्याचा संकल्प केलाय. या राष्ट्रीय कार्यात आपण कमी पडलो असं वाटू नये म्हणून प्रत्येक मतदारानं महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना पुन्हा मताधिक्यानं निवडून देऊन राष्ट्रकार्य करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करूया, असं आवाहन भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांनी केलं आहे. माने यांच्या विरोधात जाहीर झालेले उमेदवार संपलेल्या पक्षाचे असल्याचा टोलाही त्यांनी यावेळी लगावला. इचलकरंजी इथं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. इचलकरंजी इथं भाजपचा स्थापना दिवस आणि भारतीय जनता युवा मोर्चाच्या नवीन कार्यकारिणीस पत्र वाटप असा संयुक्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. प्रारंभी युवा मोर्चाचे शहराध्यक्ष जयेश बुगड यांनी इचलकरंजीतील युवक लोकसभा निवडणुकीत धैर्यशील माने आणि विधानसभा निवडणुकीत सुरेश हाळवणकर यांना मताधिक्यानं विजयी करतील असा विश्वास व्यक्त केला. पक्ष स्थापनेपासूनचा थोडक्यात आढावा मांडून हाळवणकर यांनी नरेंद्र मोदी यांची दूरदृष्टी आणि विकास कामांच्या माध्यमातून देश महासत्ताकडे वाटचाल करत आहे. या राष्ट्रीय कार्यात आपण मागं राहिलो असं निवडणूक निकालानंतर वाटायला नको. त्यामुळं धैर्यशील माने यांना मताधिक्यानं विजयी करून पंतप्रधान मोदी यांचे हात बळकट करण्याचं आवाहन केलं. खासदार धैर्यशील माने यांनी पूर्वी काँग्रेस बहुमतात होती त्यावेळी शासनही त्यांच्याकडे होतं. मात्र सध्या भाजपचे सर्वाधिक आमदार आणि खासदार असून देशात क्रमांक एकचा पक्ष आहे. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत जनतेनं पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वाखाली झालेला विकास पाहिला आहे. देशात भाजप शिवसेना युती होती, ती एकनाथ शिंदे यांनी सुरू केलेल्या विचारांच्या लढाईमुळे पुन्हा एकत्र आली आहे. भारताला महासत्ता बनवण्यासाठी भाजप जनतेबरोबर आहे. त्यामुळे देशाला उन्नत करण्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा संकल्प पूर्ण करण्यासाठी जनता माझ्यासोबत असेल असा विश्वास व्यक्त केला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते नूतन पदाधिकाऱ्यांना पत्रवाटप करण्यात आलं. कार्यक्रमास भाजपचे शहराध्यक्ष अमृत भोसले, अशोक स्वामी, तानाजी पवार, सुनील महाजन, अजित जाधव, उदय बुगड, बाळकृष्ण तोतला यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.